कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
अरे आपल्या त्या स्कूलच्या प्रोजेक्टची पुढची फेज लवकर एक्झिक्यूट करायची आपल्याला.
I know, I know. शिवाय प्रियालाही आपण त्याच गोष्टीसाठी अपॉइंट केलं ना, तिचं काम लवकरात लवकर सुरू झालं पाहिजे. pritam, तू एक काम कर, आजचं प्रेझेंटेशन झालं की प्रियाला ते शाळेची जागा वगैरे सगळ्या गोष्टी दाखवून दे.
ओके डन, करतो.
एक मिनिट थांब, आजच्या ह्याच्यात अजून काय?
काय? सावकाश सावकाश.
हे शेवटचं जास्वंदीचं फुल आहे. मी उद्यापासनं नसन ना.
दादा दादा ओके आहेस ना?
पारूनी दिलं होतं हे फूल तिच्या हळदीच्या दिवशी. देताना म्हणाली होती आता हे शेवटचं म्हणून. पारूच्या आयुष्यात हे सगळं काय सुरू आहे ना कळतच नाहीये.
तुला काळजी वाटते ना त्याची?
ऑब्व्हियसली.
मलाही वाटते.
मी बघ ना यार, paaru सारखी सरळ साधी मुलगी, सगळ्यांना सगळ्यांना जपणारी, सगळ्यांची काळजी घेणारी, कशातच काहीच नसतं यार तिचं. तिच्या बाबतीत हे असं सगळं होईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं.
एक्झॅक्टली.
एका पाठोपाठ एक संकट सुरूच आहे. या क्षणी तिच्या डोक्यात काय सुरू असेल ना असं विचारही करू शकत नाही.
हो रे, पण तुला असं नाही वाटत की ती काहीतरी लपवते आपल्यापासून?
मुद्दाम काही करणार नाही रे ती, तशी मुलगीच नाही आहे ती. जे काय करेल त्याला काही ना काही एक कारण असणार. आणि जोपर्यंत हा हरीश सापडत नाही ना तोपर्यंत आपल्याला पूर्ण सत्य कळणारच नाही. पण पारूला दुःख देणाऱ्याला जाब द्यावाच लागेल. एनिवे, तू प्रियाला घेऊन पुढे हो, मी पारूसोबत बोलून येतो.
चालेल.
तिला बोलतं केलं पाहिजे रे, त्याशिवाय या सगळ्या गोष्टी कळणारच नाही. आणि या क्षणी मित्र म्हणून आपण तिच्यासोबत उभं राहणं खूप गरजेचं आहे. मी तिच्याशी बोलून येतो, तू प्लीज पुढे होऊन सगळ्या अरेंजमेंट्स बघ.
अरे पण प्रेझेंटेशन ते तर अर्जंट करावं लागेल ना आपल्याला. तूच नसशील तर एक काम कर ना, तू आत्ता प्रेझेंटेशनवर फोकस कर, पारूला नंतर भेट.
नाही, मी मोहन काकाला फोन करून सगळं सांगितलंय, ते सगळ्याची जबाबदारी घ्यायला. तू प्लीज पुढे हो, मी वेळेत पोचेन.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.